ही जिल्हा परिषद शाळा क्रमांक चार कुडली, रत्नागिरी जिल्हा परिषद.
हां, ओके.
आता सध्या दिवाळीची सुट्टी आहे.
होय.
बालवाडीचे वर्ग आहे,
हां,
कळलं की नाही? तर भरपूर जिल्हा परिषदेमार्फत, ग्रामपंचायतीमार्फत, तालुका पंचायतीमार्फत हे भरपूर काम झालेलं आहे, कळलं की नाही?
ओके.
हे काय हा हे या ठिकाणी बालवाडी, बालवर्ग,
हां हां, ओके.
मीना मॅडम, मीना देवजी जाधव या या ठिकाणी बालवाडी शिक्षिका, अंगणवाडी शिक्षिका आहे.
हां, ओके.
कळलं की नाही? येऊ का? हम्म हा, मीना मॅडम बसलेले आहेत.
हां, येस येस.
कशा आहात तुम्ही बहिणी? आज मुलं नाही आहे, सुट्टी आहे का?
ही बालवाडी आहे. हां, येस. Good afternoon madam. <laughs> आमची आत्या आहे बाबा. आत्या, येस. आत्या कशी आहेस? येस येस. शाळा कुडली.
जिल्हा परिषद बालवाडी कुडली ग्रामपंचायत.
येस. अरे वा. हा हा काय घोडा आहे छोटासा.
हा, इथे हे त्यांचं स्वयंपाकघर आहे.
अच्छा, स्वयंपाकघर आहे. हां, ते खिचडी वगैरे काय काय आहे ना.
हा, आणि हे इथं मुलांना बसण्याचं आणि खेळण्याचं साहित्य ठेवलेलं आहे.
हम्म. हो, येस.
इथल्या मीना मॅडम सगळ्यांच्या परिचय, सगळ्यांना सगळे
हां, सगळ्या लहानपणापासून आम- आम्ही पण बालवाडी कधी कधी आलेलो आहोत सुट्टीमध्ये.
आणि ह्या अंगणवाडीतल्या सेविका आहेत, त्यांच्या सहाय्यिका आहेत, मदतनीस
हो, येस. काकी बरं आहे ना?
साधना तुकाराम पवार.
हां, <laughs> मस्त.
हा.
कुडलीचं कसं आहे वातावरण? या पद्धतीचं आहे. इकडे चांगला शाळा मेंटेन ठेवलेली आहे. अजून याच्यामध्ये चांगलं मेंटेनन्स करण्याची अजून संकल्प आहे, प्रयत्न चालू आहेत असं त्या म्हणतायत वारंवार.
करायचंय.
आणि पाठपुरावा पण चालू आहे खाली ग्रामपंचायत आणि सगळीकडे जिल्हा परिषदेपर्यंत सगळीकडे चालू आहे. छान चाललं आहे पण वातावरण. हां मॅडम, तुम्हाला काय वाटतंय, शाळा आता ही आहे ह्याच्यापेक्षा अधिक काय तुमच्या प्र म्हणजे तुमच्या इच्छा काय की अजून कसं प्रगती व्हावी?
आमच्या इच्छा इथे अंगणवाडीचं सुशोभीकरण व्हावं, मुलांना खेळाचं साहित्य मिळावं,
बरोबर बरोबर बरोबर.
आतमध्ये अंगणवाडीच्या इमारतीमध्ये आत आतल्या भागाला आम्हाला पूर्ण लादीची सुविधा जर झाली उपलब्ध तर अतिशय उत्तम होईल ते.
बरोबर. ओके.
बाकी आमचे प्रयत्न चालू आहेत ग्रामपंचायतीच्या मार्फत.
ओके.
सध्या अंगणवाडीचं कामकाज चालू आहे आतमध्ये.
चालू आहे.
हो.
ओके. आणि खाणं ते खाणं जेवण येतं ना?
जेवण वगैरे आम्ही स्वतः तयार करतो इथे, खिचडी वगैरे.
ओके.
हां, खिचडी, उसळ, लापशी वगैरे हे जेवण आम्ही मुलांना आमच्या तयार करून देतो इथे आमच्या.
हां हां. ओके ओके. म्हणजे तुम्ही इकडे किती जण आहेत? दोघंच जण आहात तुम्ही की अजून कोण असतं?
दोघं जण आहोत, सेविका आणि मदतनीस दोघे जण आहेत.
मग ब सेविका आणि मदतनीस आहेत. मग काकी आहेत या म मदतनीस आहेत ना?
मदतनीस आहेत मी आहे.
आणि सेविका कोण आहेत? अच्छा, तुम्हीच मेन आहात. शिक्षक म्हणजे सेविका तेच ना?
हो हो.
Okay okay. आणि याच्याबरोबर वरती पत्र्याचं वगैरे शेडचं वगैरे काय आहे का? काय गळणं वगैरे नाही ना? गळ गळतं वगैरे काय?
आता हे मागच्या वेळेस दुरुस्त केलेलं आहे, परंतु आता परत एकदा मा माकडाने हे तोडफोड केले, त्याच्यामुळे पाठीमागे हां हां त्याच्यामुळे पाठीमागे गळतंय परत इमारत.
बरोबर, उड्या मारून मारून माकडांचा त्रास आहेच तो. बरोबर, ते गळत आहे. आणि आजूबाजूला आजूबाजूचा परिसर?
आजूबाजूचा परिसर आमचा तसा कंपाऊंड वगैरे आहे. आता आम्ही माणसं करून एक गवत वगैरे काढायचं काम करणार आहोत उद्यापासून.
हां. ओके. हां.
तर बाकीचं याचं काम चालू आहे.
पा पाण्याची सुविधा कशी आहे?
पाण्याची सुविधा आम्हाला तिथून नळ कनेक्शन आहे.
कनेक्शन आहे, बरोबर.
हो, पण त्या आतमध्ये स्लॅब वगैरे टाकले, त्याच्यामुळे ते पा पाईपलाईन काढून ठेवलेली आहे.
येस.
तर ती आता आम्ही ग्रामपंचायत आम्हाला ती लावून देणार.
ओके. आणि अजून बरोबर काय पाण्याचं झालं व्यवस्था. विजेचं कसं आहे वीज?
लाईट आमची कट केलेली आहे, कारण लाईट बिल खूप येतं आम्हाला, त्याच्यामुळे लाईटच नाही, मीटर
अच्छा, त्यामुळे लाईटच नाही इकडे. फक्त दिवसा चालू असतं म्हणून आपलं चालू असतं, लाईट नाही अंगणवाडीमध्ये.
मीटर काढूनच घेऊन गेलं.
मीटरच काढून घेऊन गेले. काय असं झालं म्हणजे?
लाईट बिल खूप येतं इथे.
खूप येतं काय त्याला?
आम्ही काय दिवसभर लाईट लावतच नाही, फक्त मे उन्हाळ्याच्या वेळेला म्हणजे मार्च एप्रिललाच फक्त आम्ही फॅन चालू करायचो, तरी पण चौदा पंधरा हजार रुपये बिल येतं.
लाईट. हां हां. पण ह्याचं ह्याचं कारण काय आणि ह्याच्यामध्ये तुम्ही कोणा बोललात नाही काय मग पुढे?
बोललेलो आम्ही ग्रामपंचायतीला पण सांगितलेलं, तर ते काय आता आमच्या कार्यक्षेत्रात सहा अंगणवाड्या आहेत आणि एकूण चार शाळा आहेत.
हां हां.
तर एवढ्या सगळ्यांचं म्हणजे अंगणवाडीचं जर बिल भरायचं म्हटलं तर मराठी शाळा पण आल्या ना, त्यांची पण बिल आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर मग इथे आपल्या इथं आता ग्रामस्थ भरतात बिल, हा मग त्यांच्या इथून आम्ही कनेक्शन घेतलेलं आहे फक्त फॅनसाठी.
हो. फक्त फॅनसाठी घेतलेलं आहे.
फक्त फॅनसाठी.
ओके, तेवढं तरी आपल्याला गरज आहे, कारण मुलं गरमीत कशी बसणार, हे पण एक आहे.
हां, गरमीत बसणार.
बरोबर आहे. म्हणजे काय ना काहीतरी तुम्ही तुमच्या पातळीवरती व्यवस्था करताय, बरोबर आहे ना?
करतोय, चालू आहे.
पण अजून तुमची अपेक्षा हीच आहे की बाबा
आम्हाला वरती हे सौर ऊर्जेची लाईट दिली तर अतिउत्तम.
हीच हीच मेन मा मागणी आहे. सौर ऊर्जेचं जर झालं तर तुमचा तेवढा हो ब एकदम एकदम अगदी अगदी रास्त आहे मागणी तुमची सौर ऊर्जेची.
सौर ऊर्जेची लाईट जर दिली तर आम्हाला प्रश्नच येणार नाही लाईट बिलाचा वगैरे. हो,
बरोबर आहे. आणि इकडचा आजूबाजूचा म्हणजे येण्या जाण्याचं कसं आहे, वाट वगैरे आहे ना?
रस्ता वगैरे आहे व्यवस्थित, पाकाडी बांधलेली आहे. हो, आता गवत वगैरे वाढलेलं आहे.
ओके, पाकाडी वगैरे आहे, बरोबर. हां. आणि इकडे आपल्या ह्या वाडीमध्ये डॉक्टर म्हणून असं काय नाही आहे ना?
डॉक्टरांचं साधन काहीच नाही आपल्याला, आरोग्य खातं काय नाही आपल्याला.
काहीच नाही. आ
खाली प्रेशर, शुगर वगैरे असं जर काय चेक करायचं असेल तर आपलं खाली उपकेंद्र आहे बंदरावर.
बंदरावरती जावं लागतं.
हा, तर तिथं जावं लागतं. इथं वाडीत काहीच नाही आहे सुविधा.
अच्छा, इकडे साधी जर मी मशीन आणली बी.